मित्रांनो नमस्कार, sharemarketinvestment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ मार्केट सुरू असताना मी बनवत आहे, त्यामुळं काही शेअरचे प्राईज हे क्लोजिंगला कमी जास्त असू शकतात. काल इतर देशाचं मार्केट जर पाहिलं तर सगळं मायनस होतं, तर आजही आपलं मार्केट मायनस राहील की काय अशी शंका होती, परंतु आज आपलं मार्केट हे प्लसमध्ये चालू आहे. इथं बघू शकता, बाकी सगळे मार्केट हे काल मायनसमध्ये क्लोज झालेले आपल्याला इथं पाहायला मिळतात, परंतु भारतीय बाजार अजूनही मजबूत स्थितीमध्ये आहे. डाव जोन्स जरी पाहिला तर इथं 2.7% घसरलेला होता आणि घसरल्यापासून कोणतीही रिकव्हरी झालेली नाही, तर तसाच तो बंद झालेला पाहायला मिळतात. जर रिकव्हरी झाली असती तर आपण म्हणू शकलो असतो की आपला बाजार कव्हर होईल, पण त्याच्यामध्ये कुठलीही रिकव्हरी आपल्याला पाहायला मिळाली नव्हती. तर आज भारतीय बाजाराची काय स्थिती राहील हे पाहणं महत्त्वाचं होतं, पण आज बाजार हा प्लसमध्ये चालू असलेला आपल्याला पाहायला मिळतंय. इथं काय म्हणलंय बघा, गुंतवणूकदारांनी शेअर बाजारात गुंतवणूक करताना सावध राहिले पाहिजे, कारण येणाऱ्या काळात जागतिक पटलावर आणखी मोठ्या घडामोडी घडण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेअर बाजारासाठी येणाऱ्या काळात महत्त्वाच्या ट्रिगर्सवर लक्ष ठेवावं लागेल, जसे की भारतीय रिझर्व्ह बँकेची चलनविषयक धोरण समितीची बैठक. आता ही समितीची जी बैठक होणार आहे त्याच्यामध्ये आता अमेरिकेची जर आपण अवस्था पाहिली तर त्यांना आता रेट कट करण्याशिवाय दुसरा पर्याय उरलेला नाही, त्यांना रेट कट करावेच लागतील आणि त्याचा चांगला परिणाम आपल्या भारतीय बाजारावर आपल्याला पाहायला मिळेल. त्यांनी रेट कट केले तर आपल्यालाही रेट कट करणं आहे, त्यामुळं आपला बाजार हा वर जाण्याशिवाय पर्याय नाही. आपला बाजार इतर देशाच्या तुलनेत मजबूत स्थितीमध्ये आहे, त्यामुळं घाबरण्याचं कारण नाही. काल जेव्हा बाजार पडला होता तेव्हा ज्यांनी ज्यांनी गुंतवणूक केली त्यांचा फायदा आज झालेला आपल्याला पाहायला मिळते. आणि भविष्यात कधीही जर बाजार अचानक कोसळत असेल इतर कारणामुळं तर आपण गुंतवणुकीची संधी शोधली पाहिजे, घाबरलं नाही पाहिजे. आणि जर आपल्याकडे पैसे नसतील तर आपण पोर्टफोलिओ उघडून बघायची गरज नाही, कारण आपण बाजारात ही गुंतवणूक दीर्घकाळासाठी केलेली आहे. त्यामुळं आपला पोर्टफोलिओ जर आपल्याकडे पैसे नसतील गुंतवण्यासाठी तर नाही बघितला तरी चालतो, कारण जर बघितला आणि मार्केट पडलेलं दिसलं तर आपण चुकीचे निर्णय कदाचित घेऊ शकतो. सेल एखादी गोष्ट आपण एखादा शेअर आपण करू शकतो की उद्या आपण पुन्हा तो खाली आल्यावर घेऊ, तर तसं सगळ्या शेअरला शक्य होत नाही. खाली आल्यावर सगळे शेअर घेऊ शकत नाहीत, बरेच शेअर निघून जातात आणि आपल्या हातातल्या संध्या हे निघून गेलेल्या आपल्याला नंतर पस्तावा करावा लागेल. तर असं करण्यापेक्षा आपण बघायचंच नाही. आणि पोर्टफोलिओ आपण दीर्घकाळासाठी जर बनवला असेल आणि तो जर ठेवून दिला, चांगल्या चांगल्या कंपन्या घेऊन जर ठेवून जरी दिला तर आपला पैसा कसा वाढतो इथं बघा.
बघा, तुम्ही काही न करता एका सेकंदात लक्षाधीश झालात तर हे स्वप्न छान ऐकायला किती छान वाटते ना, पण घडणे जवळपास अशक्य आहे. अचानक मोठा फायदा होणे असे जवळपास अशक्य जरी असले तरी म्हणतात ना की पूर्वजांचा फायदा आपल्या मुलांना नातवंडांना होतो. असेच काहीसे प्रिया शर्मा नावाच्या महिलेसोबत घडले. त्यांच्या आजोबांनी 2004 साली लार्सन अँड टुब्रोचे 500 शेअर खरेदी केले होते. ते त्या शेअरबद्दल विसरले, पण त्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या नातीला हे शेअर मिळाले, ज्याची किंमत 1.72 कोटी रुपये आहे. इथं बघू शकता तुम्ही. तर शेअर घेऊन जरी ठेवले तरीही आपल्या मुलांना त्यांचा फायदा होईल. फक्त काय करावं लागेल की आपल्याला धीर धरावा लागेल आणि बाजारात टिकून राहिलं तर शेअरचे मूल्य हे वाढणारच आहे, बाजारावर जाणारच आहे. फक्त कंपन्या ह्या चांगल्या पाहिजेत तर निश्चित आपला पैसा हा बनतो. पुढं काय म्हणतात बघा, 2004मध्ये 500 शेअर खरेदी केले होते त्याने. बंगळुरूचे रहिवासी असलेले प्रिया शर्माचे आजोबा व्यापारी होते. 2004मध्ये त्यांनी शेअर मार्केटमध्ये सट्टा लावण्याचा निर्णय घेतला. त्यांनी L&Tचे 500 शेअर खरेदी केले. काही वर्षांनी त्यांचा मृत्यू झाला. जसजसा वेळ निघून गेला तसतसे शेअरचे मूल्य वाढत गेले. 2020मध्ये कोरोनामुळे लोकांना त्यांच्या घरी परतावे लागले. घरी आल्यानंतर प्रियाने आजोबाचे जुने पेपर शोधले तर त्यांच्यामध्ये त्यांना हे L&Tचे शेअर सापडले आणि त्याच्यासाठी आयुष्य बदलणारा हा क्षण होता. स्टॉक स्प्लिट आणि बोनसमुळे 500 शेअरचे 4500 शेअर झाले होते आणि त्याची किंमत तुम्ही बघू शकता की 1.72 कोटी रुपये ही त्यांची किंमत झालेली आहे. तर शेअर फक्त घ्या, चांगल्या कंपनीचे शेअर घेऊन ठेवा. ते कमी जरी असतील, पैसा कमी जरी लावला असेल तर भविष्यामध्ये त्याची चांगली रिटर्न आपल्याला पाहायला मिळते. तर आजचं मार्केट बघू काय म्हणतंय. तर आज कोणत्या कंपन्या आहेत की ज्या चांगल्या वाढलेल्या आहेत बघा. होम फर्स्ट फायनान्स 5.75% ही वाढलेली आहे. ही कंपनीसुद्धा इथं जर पाहिलं तुम्ही तर ही अंडर व्हॅल्यूड आहे. EPS चांगले वाढलेले आहेत या कंपनीचे, म्हणजे प्रॉफिट चांगलं वाढलेलं आहे. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी 33.3चा आहे आणि त्याच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. म्हणजे ही कंपनी आपल्याला भविष्यात चांगला पैसा बनवून देईल. फक्त ही जर खाली आली तर गुंतवणूक केली पाहिजे. काल बरेच कमेंट मलाही आल्या होत्या की बऱ्याच लोकांनी चांगल्या ह्या अशा कंपनीमध्ये गुंतवणूक केल्यात आणि त्याचा पैसा आज वाढलेला आपल्याला पाहायला मिळतंय. आणि हिचे जर स्टॉक प्राईस CAGR जरी पाहिले, इथं प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ जरी पाहिली तरी बघा एकदम डबल डिजिट आणि चांगली आहे. इथं आपल्याला ही कंपनी चांगला पैसा बनवून देणार आहे. त्यामुळे ह्या कंपनीत डोळे झाकून गुंतवणूक केली तरी आपला पैसा बनतो. चार्ट जर बघितला तर काल हा जो सपोर्ट होता तो ब्रेकडाऊन करून कंपनी खाली आली होती, पण क्लोजिंग ही वर झालेली पाहायला मिळते आपल्याला. आणि आज तिथून कंपनी अजून वर सरकलेली आहे, 1035वर ट्रेड करत आहे. पुढची कंपनी क्रेडिट ॲक्सिस ग्रामीण बँक आज ही 2.6% वाढलेली आहे. इथं बघू शकता तुम्ही 1305वर ही ट्रेड करत आहे. ह्याही कंपनीमध्ये काल बऱ्याच जणांनी गुंतवणूक केली, मला कमेंटमध्ये आलं होतं. आणि ह्या कंपनीचे जर इथं पाहिलं तर हिचे EPS continue वाढत आहेत.
आणि मिडियन पीच्या खाली कंपनी इथं ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. मिडियन पी जर पाहिला तर 28.8चा आहे. हिचेही सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ एकदम जबरदस्त असलेली बघू शकता. मी थोडं फास्ट घेतोय कारण आपण ह्या चर्चा आपण रोजच करत असतो. प्रॉफिट ग्रोथ 10 वर्षाची 56, 5 वर्षाची 35, 3 वर्षाची 117 आणि त्या प्रमाणात आपल्याला इथं CAGR मिळणार आहेत. सध्या ह्या कंपनीचे CAGR 5 वर्षाचे फक्त 21 आहेत आणि 3 वर्षाचे 26 आहेत. म्हणजे अजूनही प्रॉफिटसारखी कंपनी चाललेली नाही, म्हणजे गुंतवणुकीची संधी आहे. काल बघू शकता इथं जो सपोर्टवर कंपनी ट्रेड करत होती ब्रेकडाऊन होऊन खाली आली होती, खालच्या सपोर्टपर्यंत गेली नाही आणि आज वरच्या सपोर्टच्या जवळ कंपनी ट्रेड करत असलेली पाहायला मिळते. कदाचित वरच्या सपोर्टच्या वरही कंपनी निघू शकते. ही कंपनी ही सुद्धा चांगली होती गुंतवणुकीला आणि अशा पडझडीमध्ये अशा कंपन्यामध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे. पुढची कंपनी आहे इंडिगो पेंट. 1483वर कंपनी ट्रेड करत आहे. आज 1.75 1.75% वाढलेली आपण बघू शकतो. ही कंपनीसुद्धा EPS चांगले वाढलेले आहेत. मिडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. हा मिडियन पी 61.2चा, EPS चांगले वाढलेत आणि तिथं कंपनी मिडियन पीच्या खाली ट्रेड करत आहे, म्हणजे संधी आहे. अशा कंपन्यामध्ये आपण जर गुंतवणूक केली तर पैसा बनू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम चांगली आहे आणि इथं अजूनही पैसा बनलेला नाही, म्हणजे आपल्याला कंपनी एकदम स्वस्तामध्ये मिळत आहे. 100 रुपयाची कंपनी 50 रुपयात मिळत आहे असं म्हणायला हरकत नाही. चार्ट बघितला तर हा जो सपोर्ट होता तो ब्रेकडाऊन करून खाली आली होती, पण वरच तिनं क्लोजिंग दिलेली आहे. आणि आज ह्या चार्टवर बघितल्यानंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात येईल की कंपनी ज्या स्पीडनं खाली आली होती त्या स्पीडनं वर गेली आणि तिथूनही आता वर गेलेली पाहायला मिळते, 1482वर आलेली आहे. तर ह्यावरून लक्षात येतं की ही कंपनी आता पुन्हा खाली येणे शक्य नाही. अशा जर काही बातम्या आल्या, युद्ध झालं, भूकंप झाला, काही झालं तरच कंपनी खाली येऊ शकते, अन्यथा ही कंपनी खाली येणार नाही. इथून कंपनीला वर जायचं आहे हे ह्या दोन त्या कॅन्डलवरून लक्षात येत आहे. पुढची कंपनी बघा केसॉल. अजूनही हिच्यामध्ये संधी आहे. 1027वर ट्रेड करत आहे. ITमधली एक चांगली कंपनी, हिची प्रॉफिट ग्रोथ आणि सेल्स ग्रोथ चांगली आहे. मार्केट कॅप 1218 करोडचं, म्हणजे एकदम छोटी कंपनी असलेली पाहू शकता. आणि ROC आणि ROE हिचे 197 आणि 147 दोन्ही जबरदस्त आहेत. तर ही कंपनीसुद्धा एकदम गुंतवणुकीला चांगली आहे. मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे. EPS चांगले वाढलेले आहेत आणि मिडियन पी जो आहे 33.7चा आपण बघू शकता. आणि EPS कंपनीचे चांगले वाढलेत, म्हणजे प्रॉफिट कंपनी चांगलं जनरेट करत आहे. हिचे इथं सेल्स ग्रोथ आणि प्रॉफिट ग्रोथ जर आपण बघितली तर एकदम चांगली आहे. प्रॉफिट ग्रोथ तर 3 वर्षाची 5 वर्षाची ट्रिपल डिजिट आहे आणि इथं अजून पैसा बनलेला नाही. 5-3 वर्षाचा 49% आहे, म्हणजे अजूनही कंपनीमध्ये दम आहे, चांगला पैसा इथं बनू शकते. अजूनही गुंतवणूकदाराला ही चांगली रिटर्न देऊ शकते. रिटर्न ऑन इक्विटी म्हणजे ROE 5 वर्षाचा 130, 3 वर्षाचा 131 आणि चालू वर्षामध्ये 147, म्हणजे हे तिन्ही चांगले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. इथं बघू शकता काल सपोर्टच्या थोडीशी खाली आली होती, 1000चा सपोर्ट आहे, 1000च्या थोडी खाली आली होती, पण क्लोजिंग हे वर झालेलं पाहायला मिळते. आज पुन्हा थोडी वर गेलेली आहे 1027वर, पण अजूनही गुंतवणुकीची संधी आहे. ही कंपनी ही चांगला पैसा बनवून देईल.
पुढची कंपनी आहे ज्योती रेजिन्स. 1410वर ही ट्रेड करत आहे. ही पण कंपनी प्रॉफिट ग्रोथ, सेल्स ग्रोथमध्ये एकदम चांगली असलेली पाहायला मिळते. EPS चांगले वाढलेले आहेत, म्हणजे कंपनी प्रॉफिट चांगलं जनरेट करत आहे. मिडियन पी जवळ कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी जो आहे 25.4चा आहे. तर ही कंपनीसुद्धा चांगला पैसा बनवून देऊ शकते. इथं बघा, सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ एकदम चांगली आहे आणि इथं गुंतवणूकदाराला 10 वर्षात 77 आणि 5 वर्षात 100, ट्रिपल डिजिटमध्ये ह्या कंपनीनं पैसा बनवून दिलेला आहे. 3 वर्षाचा 81% म्हणजे आणि चालू वर्षामध्ये जर पाहिलं तर -10% आहे. म्हणजे कंपनी ह्या वर्षामध्ये चाललेली नाही आणि ही गुंतवणुकीची संधी आहे. चार्ट जर बघितला तर कंपनी काल एवढं मार्केट पडूनही काल खाली आली नाही. यावरून कंपनीची स्ट्रेंथ दिसत आहे. कंपनी खाली यायला तयार नाही. सपोर्टजवळ 1407वर ट्रेड करत आहे. कंपनी चांगली आहे, चांगला पैसा बनवून देऊ शकते आणि ह्या ब्लॉकमध्ये कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ह्या कंपनीबद्दलही तुम्ही विचार करू शकता. पुढची कंपनी पाहिलं तर KPR mill ही 954वर ट्रेड करत आहे आणि आज 15.40% वाढली. काल ज्यानं गुंतवणूक केली त्याचा आज चांगला फायदा झालेला असेल. ह्या कंपनीचे EPS चांगले वाढलेले आहेत. मिडियन पीच्या वर पी खूप वर गेलेला आहे, बघू शकता. तरीही आज कंपनी वाढलेली आहे, म्हणजे भविष्यामध्ये अजून प्रॉफिट ग्रोथ ह्या कंपनीची वाढणार आहे असं दिसत आहे. हिचं जर पाहिलं सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ तर एकदम चांगली असलेली इथं पाहायला मिळते, बघू शकता. आणि गुंतवणूकदारालाही बघा, 5-10 वर्षामध्ये 42%, 5 वर्षात 50%, 3 वर्षात 28%, चालू वर्षामध्ये 29%, म्हणजे चांगला पैसा हिनं पण बनवून दिलेला आहे. चार्ट जर बघितला तर काल सपोर्टवर आली होती. म्हणजे असे सपोर्ट आपण जर ध्यानात ठेवले आणि तिथं जर गुंतवणूक केली तर आपला पैसा बनवू शकतो. काल सपोर्टवर येऊन गेली, आज 955 कंपनी ट्रेड करत असलेली आपण बघू शकतो. मित्रांनो, ह्या होत्या काही कंपन्या ज्याच्यामध्ये जर आपण पैसा लावला तर मार्केटच्या बापालाही आपल्याला पैसे बनवून द्यावे लागतील. फक्त वेळ द्या, बाजार निश्चित आपल्याला पैसा देणार आहे. तर हा व्हिडिओ फक्त अभ्यास म्हणून बनवलेला आहे. ह्या व्हिडिओवर तुम्ही अभ्यास करा आणि खरेदी विक्रीचा नंतर निर्णय घ्या अशी अपेक्षा आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.